समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु।
इथं घेतली जाते, सार्वजनिक आहे, सामुदायिक.
दिव्य प्रवर तू साधु वरदान तू आद्यकुलभूषण तू भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान संसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा, पंकजा नरवरा संत स्वजन उद्धारा, भगवंत आमचा खरा भक्त काजा, चौदार संगती शस्त्र करिता करी हरी रंगरूपा, मुक्ती बोलता जायता उजाळला गतिका मार्ग साधा, राष्ट्रघटनाप्रती मानव बोलती सास संज्ञा, शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी. भीमराजा भीमराजा भीमराजा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, भारतरत्न डॉक्टर तथागत तथागत भगवान गौतम बुद्धांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमूर्ती पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी इडा पिडा टळू दे, इडा पिडा टळू दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
जोरात इडा पिडा टळू दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
अरे इडा पिडा टळू दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
अरे बळीचं राज्य येऊ दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
अरे बळीचं राज्य येऊ दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
अरे इडा पिडा टळू दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
अरे इडा पिडा टळू दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
अरे बळीचं राज्य येऊ दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
अरे गुंडाराज सरकार बुडू दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
घडवणाऱ्या या गुंडाराज सरकारचं करायचं काय? अरे वंचित घटकांना मराठी शाळा बंद करणाऱ्या या गुंडाराज सरकारचं करायचं काय? अरे वंचित घटकांना मराठी शाळेचे दरवाजे बंद करणाऱ्या या गुंडाराज सरकारचं करायचं काय? अरे महिला आणि दलितांना आरक्षण नाकारणाऱ्या या गुंडाराज सरकारचं करायचं काय? अरे महिला आणि
सरकार बुडू दे।
बळीचं राज्य येऊ दे.
गुंडाराज सरकार बुडू दे।
गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी एकच या।
गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी एकच या।
मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी एकच या।
मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी एकच या।
गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी एकच या।
अरे गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी एकच या। पुढच्या वर्षी एकच या।
मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी एकच या।
अरे इडा पिडा टळू दे,
गुंडाराज सरकार बुडू दे।
इडा पिडा टळू दे.
गुंडाराज सरकार।
डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
अरे हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है?
हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है?
साहेबांना हे आवडतं म्हणतात, हे- हे- हे हम तुम्हारे साथ.
नाही आहे.
हे सगळं कोणकोणता
या इकडे, या इकडे.
भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये जातीवादी सरकार पक्ष सत्तेवर आल्यानंतर संविधानाच्या कशा बारा वाजवल्या जात आहेत हे तमाम समाज उघड्या डोळ्यांनी बघत आहे. छप्पन्न मराठा समाजाने मोर्चे काढले, क्रांती मोर्चे छप्पन्न. कुठं साधा दगड पडला नाही किंवा कुठं साधं खळखट्याक झालं नाही. शांत आणि संयमानं चालणारा हा मराठा समाज तितका शूरवीर आणि आक्रमक, वेळ प्रसंगी तलवार हातात घेणारा या मराठा समाजाला अक्षरशः महाराष्ट्र सरकारनं, फडणवीस सरकारनं पद्धतशीर गंडवण्याचं काम केलेलं आहे. मनोज जरांगे नावाच्या आंदोलनकर्त्याची पद्धतशीर फसवणूक करून कुठल्याही प्रकारचं मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलेलं नाही. खरं म्हटलं तर या देवेंद्र फडणवीस सरकारच्या पाठीमागं या कटकारस्थानामध्ये श्रीमंत मराठा सहभागी आहे. जो श्रीमंत मराठा गरीब मराठ्यांना दिवसेंदिवस गरीबच करा टपलेला आहे. गरीब मराठा त्या गरिबीतून बाहेर येणार नाही याची काळजी घेतली जाते. असं हे जातीवादी सरकार आहे. या सरकारनं बारा बलुतेदार, आलुतेदार, अठरा पगड जातीची मराठी शाळेमध्ये शिकणारी मुलं यांच्या पासष्ट हजार शाळा बंद केल्या आणि मुलांचं शिक्षण बंद करण्याचा मनोवादी डाव रचलेला आहे. दलित आणि महिलांवरती दिवसा ढवळ्या अन्याय अत्याचार होत आहेत. महिला सुरक्षित नाही. देवेंद्र फडणवीस सरकारनं फतवा काढलेला आहे, गोरक्षकाच्या नावानं गाईला वाचवा आणि बाईला नाचवा, म्हणजे देवेंद्र फडणवीसचं धोरण आहे. बाहेर बजरंग बली, गणपती बाप्पा कायमचं बुडू दे. म्हणून आरपीआय जिल्हा शाखा साताराच्या वतीनं युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे आणि जिल्हा महासचिव सुहास मोरे यांनी महिला आघाडी जिल्हाध्यक्षा रेखा सकटे, सुनीता येवले, युवती आघाडी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पायल गाडे यांना विश्वासात घेऊन चंद्रकांतदादा कांबळे जे आमचे बॉस आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. आणि हे आंदोलन चांगल्या पद्धतीनं सक्सेस कसं होईल यासाठी सगळ्याच तालुका अध्यक्षांसह सातारा शहराध्यक्ष पैलवान श्रवण पुलावळे आणि शहर उपाध्यक्ष पैलवान प्रमोद बोकेबोडे यांनी भूमिका बजावलेले. आज आम्ही गणरायाला साकडं घातलेलं आहे की हे गुंडाराज सरकार कायमचं बुडू दे. आपण प्रत्येक वर्षी गणपती बाप्पाला निरोप देत असताना आज गणेश विसर्जन आहे. गणपती बाप्पाला आपण निरोप देत असताना सांगत असतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, कारण हा आनंद उत्सव कायमस्वरूपी राहिला पाहिजे. यावेळेला आम्ही साकडं घातलेला आहे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी एकट्याच या, कारण हे गुंडाराज सरकार कायमचं विसर्जन करा, गुंडाराज सरकार बुडवून टाका, कारण ईडा पिडा टळू दे, गुंडाराज सरकार बुडू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. या मागणीसाठी गणपती बाप्पाला आम्ही साकडं घातलेला आहे. सुरुवात त्रिशरण पंचशीलाने केलेली आहे, गणपतीची महाआरती झालेली आहे. कार्यक्रम संपण्यापूर्वी सरकारचे प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमचं निवेदन राज्यपालापर्यंत पोहोचवा, कारण मागचा राज्यपाल त्याच्या नावात भगतसिंग होतं, पण सालं भलतंच होशारी होतं.
भूतसिंग.
हा, त्याला सावित्रीबाई फुले बी कळले नाहीता आणि त्याला महात्मा ज्योतिबा फुले बी कळले नाहीता. म्हणजे म्हाताऱ्याची साठी बुदनाटी झाली होती, ते बावचाळलं होतं. पण आताच जर राज्यपाल नीट असेल तर त्यानं हे सरकार एकदा जर बुडू दे बुडवू दे म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. कार्यक्रम जवळपास संपत आलेला आहे. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे जावली तालुक्याचे अध्यक्ष माननीय मोहनरावजी खरात साहेब, खरं म्हटलं तर सातारा जिल्ह्यामध्ये एकमेव भारतीय बौद्ध महासभेला लाभलेला हा तालुका अध्यक्ष असा आहे की बाबासाहेबांचं संविधानाचं रक्षण करत असताना, भगवान बुद्धाचा मार्ग दाखवत असताना, बाबासाहेबांनी ज्या संविधानामध्ये सर्व जातीला गुंतवून ठेवलंय त्या सगळ्या जाती धर्माचा आदर करणारा हा बौद्धाचार्य पहिल्यांदा जावली तालुक्याला लाभलेला आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्रिशरण पंचशील घेतलेला आहे, गणपतीची आरती झालेली आहे, जागरण गोंधळ झालेला आहे. आता आम्ही या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करणार आहोत, याची नोंद घ्यावी आणि सगळ्यांनी राष्ट्रगीताला तयार राहावे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय संविधानाचा जय, भारतीय संविधानाचा जय, भारतीय संविधानाचा.